नाही, मम्मीला मी सांगितलंय असं की माझ्याबद्दल 3 चांगल्या गोष्टी आहेत का?
मग काय झालं? आहेत का नाही?
च्या ब्लॉग मध्ये सांगते.
आहेत का नाही मग?
काय माहिती. अरे पण मला काही सुचना आता. आणि मी प्रतीकला म्हणलं तुला पण मी एक हे देणार आहे की तू माझ्याबद्दल 100 चांगल्या गोष्टी सांगायच्या आणि एकच वाईट गोष्ट सांगायची.
तर आज महिला दिन आहे. सगळ्या महिलांना आमच्या दोघींकडनं खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि तुम्ही खूप उंच भरारी घ्या.
पण
एक घास खा ना.
वा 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 वा, लय भारी.
देवा किती फेक किती. तर गाईज हे बघा, मुलगा बघितलाय भिंगूसाठी. भिंगू आज काय लग्न आहे ना? <laughs> मग काय किती सुंदर दिसती. हे बघा कशी लाज.
साईडने द्यावा लागतो.
हात बघा, कष्ट बघा, कष्ट कष्ट बघा.
कष्ट घ्यायचं काय कष्ट.
हे गाईज नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
तर हे गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे?
<laughs> ते मी पकडते तुझी लाईट आणि तुला असं वरतून पकड.
आणि प्रतीक ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुमच्या स्वागतासंगटच आम्ही ठरवलं आहे की दोघांनी सोबत ब्लॉग स्टार्ट करायचा आणि सोबत एंड करायचा.
स्टार्ट करायचा, एंड करायचा.
दिवसभर काय जे होईल होईल ते तुम्ही बघत राहा. तर तुम्हालाही बोर होणार नाही आणि आम्हालाही बोर होणार नाही, असं आम्ही करायचा प्रयत्न करू खूप खूप. कारण की चला आता पायल चालली खाली.
कारण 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 मी खूप चिडले होते काल प्रतीकवरती म्हणून.
लय वाडी बोलत होती. मी बोललो असतो ना भांडण आलं असतं, म्हणून मी खूप शांत राहिलो. मला लय डोकं फिरलं होतं पण.
एकदा माझी सटकली तर मी ह्याची सटकून टाकते, आणि ह्याची सटकली की तरी पण मी ह्याची सटकून टाकते.
आणि माझी सटकली. हां, माझी सटकली की मग कळतं मग विषय. मग काय नाही गाईज,
मला काय नाही कळत गाईज. <laughs>
कळतं मग.
कळतं गाईज.
तर बघा आता पायल चालली खाली स्वयंपाक करायला. डेली रुटीन तुम्हाला पायलचं माहीत असेल.
आणि
पायलने आंघोळ केली, मी पारूस आहे. तुम्हाला काय वाटतं मी आंघोळ केली का नाही, काय वाटतं बघा सांगा.
हा वाटती मला तू आंघोळ केल्यासारखी, आणि मी पारुशी वाटती मला मी आंघोळ करून सुद्धा.
तर मी इथं आंघोळ करायला पायल चालली स्वयंपाकाला. मी सकाळ सकाळ डिलिव्हरी द्यायला गेलो होतो, त्यामुळं मी अजून पारूस आहे. आता मी आंघोळ करणार आहे. आज आपलं दूध येईल, आज आपल्याला पॅकिंग येईल दही टाके. तर चला कंटिन्यू ब्लॉग करा.
आणि आज मी थोडंसं लेट उठले आणि सगळं काम लेट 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 करणार आहे मी आज. लिप्स खूप ड्राय ड्राय वाटत होते, कारण काल काय झालं, मी एकदम थोडीशी हेवी लिपस्टिक लावली होती, मला रील शूट करायची होती म्हणून त्यासाठी. मग आता खूप असे ड्राय ड्राय झाले होते माझे लिप्स त्याच्यामुळे. आणि चला वरचं मी काहीच काम नाही आवरलं आहे. म्हणलं आता एकदा आज लेट उठले त्याच्यामुळे आता नाश्ता बनवायला लेट होणार, सगळ्यांचा नाश्ता करायला लेट होणार. म्हणलं जाऊन द्या, रोजच लवकर उठते, आज थोडंसं उशिरा उठू. रोज माझं ह्या टायमापर्यंत सगळं कामं झालेले असतात, फरशी वगैरे सगळं झालेलं असतं. आणि आज बघा मी इतकं लेट लेट सगळं काम करते, मला विश्वासच बसत नाही. म्हणलं भाजीला काय बनवायचं, तर वाटाणे होते, वाटाणा पनीर, वाटाणा पनीरची भाजी बनवते आज मी मस्तपैकी स्पेशल. तर गाईज मी थोडा प्लॅन चेंज केला आणि मी बनवलंय खारं वांग मस्तपैकी. त्या दिवशी मम्मीला खाऊशी वाटत होतं म्हणून म्हणलं की वाटाणा पनीर आपण रात्री बनवूया आणि आता खारं वांग बनवलं. चपात्या पण झाल्यात. आणि इथं मी बनवते अंडा राईस. तो का बनवते ते पण सांगते. हे बघा, एवढा रात्रीचा भात शिल्लक आहे. काल मी जिरा राईस बनवला होता आणि तो जास्त बनवला होता ह्याच कारणामुळं की आम्हाला सकाळी अंडा राईस खायचा होता. तर आता हा भात मी अंडा राईस करणार आहे. आणि प्रतीकची पण आंघोळ वगैरे झाली आहे. पप्पाला नाश्ता देते आता मस्तपैकी गरमागरम. मम्मीला नाश्ता देते, पप्पाला नाश्ता देते आणि प्रतीकला सुद्धा देते नाश्ता, अंडा राईस. तर आता बसायची स्टाईल बघा. ओ my God, लगेच पाय बदलला, सगळं बदलून टाकले.
यांना रासकल्ला, यांना रासकल्ला.
ही कोणती भाषा शिकला नवीन? काय तर रील बघितली वाटते. तर आज तुला स्पेशल अंडा राईस देणार मी.
रजनीकांत चढायला.
तुला माहिती आहे तूच अंडे आणून दिलेत, नको नाटक करू.
बापरे,
ते नाटक करतोय,
मी सरप्राईज होणार, सरप्राईज होणार होतो.
पण तूच अंडे आणून दिलेत ना. असं असं नाटक नाही करायचं, पण नाटक नाही करायचं, पण स्पेशल म्हणलं ना तरी पुढं,
तरी सांगते का, तरी काय सांगते, आज मी तुला स्पेशल अंडर राईस करून देणार, आज मी तुला स्पेशल
पण असं नाटक नाही करायचं. हे बघा गाईज, मी बनवलंय मस्तपैकी अंडा राईस आणि हा एक फ्राईड राईस, एक <laughs> अंडे टाकले म्हणून ट्रिपल राईस का.
फ्राईड राईस झाला तो आणि ट्रिपल राईस सगळे मिक्स आहे, अंडर rice, fried rice, triple rice.
Yes, so ये आपके लिए.
धन्यवाद.
मुझे खाकर बताइए कैसे लगा.
फक्त त्या अंड्याच्या मसाल्यामुळे जळजळ नको व्हायला हीच माझी प्रार्थना.
अंड्याचा मसाला कोणता?
म्हणजे जळजळ होतं ना मसाल्यामुळे जरा, ती मसाला मसाला असतात ना त्यात.
कोणता मसाला? मसाला नाहीच टाकलाय मी कोणता.
बरं ठीक आहे, धन्यवाद. मला लवकर लवकर खाऊन द्या आता आणि लवकर लवकर जाऊन द्या आता.
मुझे पहले बताइए एक घास खा के कैसा लगा. नहीं वैसा नहीं.
दिख रहा नहीं है उसमें कुछ भी लिया है. कितना झूठ नाटक करते.
दिलं का?
हाँ, अब बघा बघा, कितना नाटक चल रहा है.
अरे गरम आहे ते अजून. पण
एक घास खा ना.
वा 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 वा, लय भारी.
देवा, किती फेक, किती फेक तारीफ करतात रे.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
अरे लय भारी पायल. थांब, हे आपण याचं हे करू, प्रिझर्व करून ठेवू याला शोकेस मध्ये.
का?
लय भारी झालंय.
थोडं थोडं खाणार का रोज?
नाही लय, हा रोज एक चमचा. वा वा वा, जबरदस्त जबरदस्त.
<laughs> खरं सांग ना मला, खरं रिव्ह्यू ऐकायचा आहे.
खरं सांगितलं तर भांडणं होतील म्हणून.
म्हणजे छान नाही झालं का? केवढं तुला अंड बिंड तळून दिलं मी.
झालंय झालंय काही झालंय, सगळं छान झालंय. मला फक्त आता पटापटा जेवायचंय, मागं दूध तापतंय, लवकर जायचंय मला.
खाऊन दे पटापटा. हा खा खा, येस खा लवकर तू. तर झोपले होतं आम्ही दोघं पण आणि 6 वाजता उठलो. एक तास झोप झाली. सकाळी लवकर उठतो ना, त्याच्यामुळे आता आमची दोघांची पण झोप होत नाही पूर्ण. डोळे बघा माझे कसे दिसतात. खाली जाते, सगळ्यांसाठी चहा ठेवते मस्तपैकी. आणि भाजी म्हणजे भाजीला काय बनवायचं ते पण ठरवायचं आहे. सकाळी मी पालक पनीरच म्हणते, वाटाणा पनीर बनवणार होते. तर म्हटलं की आता वाटाणा पनीरच बनवावा, वाटाणे पण आहेत. तर चला आता जाऊया खाली आणि बघा आम्ही काय भाजी बनवते आज. प्रतीकला पण आता खूप काम आहे, ते गेले ते डेअरीमध्ये. चहा ठेवल्यावरती मी त्यांना आवाज देते की चहा प्यायला या म्हणून. तर आपण जाऊया डेअरीमध्ये पण. तर गाईज हे बघा, मुलगा बघितलाय भिंगूसाठी. भिंगू आज काय लग्न आहे ना? <laughs> मग काय किती सुंदर दिसती. हे बघा कशी लाजतीये.
अगं बाई, आता काय करतो का? अरे बापरे,
अरे देवा, इकडे इकडे पुढे ये जरा.
तिकडून जा पुढं. काय घातली साडी तू आज?
अगो बाई, करायचं ना लग्न आता तुझं?
मुलगा बघायचं ना आता?
मुलगा येणार आहे आज तिला बघायला. अगो बाई, अगं पूर्ण फुल कानातले
हिने पण घातले का?
गाण्याचं कसं पण सांग, गाण्याचं सांग कसं आहे.
बाई, कानातले मस्त दिसतात हे.
अयो, झिंगा पिंगा दिसायला लागली.
<laughs>
हा
अयो,
कशी दिसते मम्मी भिंगू?
झिंगा पिंगा.
<laughs> झिंगा पिंगा बघ काय म्हणते आई.
आता तर ए ए ए ए आता आता आहे ना खरं बाई दिसायला लागली.
बाबा कशी दिसते हो भिंगू? कन्नड मध्ये नाव घे.
काल आधी काय म्हणली दीदी, नवऱ्याला नवऱ्याने फिरवायची असती बायकोला, आहे का नाही?
मग पहिली कोण होती?
नवऱ्याने बायकोला फिरवायची असती ना. आता खरं बिंग दिसायला लागली बाई.
मामाला म्हणत होती काल, काय म्हणत होती?
काल बसली बसली आणि म्हणती
नवऱ्यानी
नवऱ्याने बायकोला फिरायला येत असतंय.
<laughs> म्हणजे मला तिला म्हणायचं होतं मामा मामीला फिरायला घेऊन जा. बघा एवढीशा पोरीला कळतंय, पण बघा या आमच्या नवऱ्याला कळत नाही.
कानाला भर आहे का एवढं घातलेस? हा,
छान दिसते, छान दिसते.
टाकू इकडं बघ, कानातलं तुझं.
कमेंट करून सांगा मला सगळ्यांनी मी किती दिसते.
कमेंट करून सांगा भिंगू कशी दिसती.
असं म्हण म्हण की असं कमेंट करून सांगा मी किती दिसते.
अशी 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 उभी राहा, मग सगळे दिसते.
तू दाखव.
अशी अशी अशी. हा,
नाही मग ती दिसत नाही, मग ब्लर होती.
हा लाईट कमी करा तुम्ही.
तर इकडे लाईटचा बल्ब काढला ना, इकडे या, पुढे या.
होय.
हा आता बोल.
हा ठीक आहे,
ठीक आहे, करतो आम्ही कमेंट.
बोल.
हा गाईज, आज बघा मी काय बनवलंय. आज बनवली आहे मी वटाणा पनीरची भाजी मस्तपैकी. हे बघा, वटाणा पनीरची भाजी बनवली आहे. इथं भात लावलाय, किचन पण आवरून झालाय आणि भाकरी करणार आहे थोड्या वेळानंतर भाजी वगैरे शिजल्यावरती. आता मी ठेवते झाकण. तर गाईज, माझं जेवण झालंय आणि मम्मीचं पण जेवण चाललंय. आता मम्मी पण जेवतीये आणि प्रतीक आणि पप्पाचं जेवण राहिले, कारण की त्यांना मागं बापरे 100 वर्ष जगणार आहे प्रतीक.
नाही झाला अजून,
नाही झालं अजून, पण माझा ब्लॉग चालू.
व्होल्टेजच नाही आहे,
बघा मी आत्ता नाव काढलं, लगेच आले. काय झालं?
काय झालं?
व्होल्टेज नाही अजून, व्होल्टेज गेलं.
व्होल्टेज गेलाय तो, त्याच्यामुळे काम थोडंसं थांबवलंय.
वेळ लागला 10 वाजता. काय केलंयस?
आज केलंय वाटाणा पनीरची भाजी.
जेवून घ्या मग परत. जेवून घ्या परत, मग उशीर जेवण झालं की परत मग जिरत नाही.
हात बघ कसा झालाय, हात बघ,
हा? कशाने झाले असे?
शाईने दिवा लागतो.
बघा हात बघा, कष्ट बघा, कष्ट कष्ट बघा.
कष्ट काय तर काय कष्ट.
हे कधी कळणार यांना?
तर सांगितलं का मम्मीला काय करायचं ते?
नाही, मम्मीला मी सांगितलंय असं की माझ्याबद्दल 3 चांगल्या गोष्टी आहेत का? <laughs> ब्लॉग मध्ये सांगते काय माहिती.
मग काय झालं, आहेत का नाही, आहेत का नाही मग?
अरे पण मला काय सुचना आता. तर गाईज, आजच्या ब्लॉग मध्ये मी मम्मीला विचारणार आहे.
तर ते करणार आहे, तू विचारणार नाही, मी विचारणार आहे बाई.
हा प्रतीक विचारणार, कोणी पण विचारा काय. तर मम्मी माझ्या 3 गोष्टी सांगणार चांगल्या आणि मी मम्मीच्या 3 गोष्टी सांगणार चांगल्या. पण गेले 2 तासापासून मी आज विचार करते म्हणजे नक्की कोणती चांगली सवय सांगायची असं, कारण खूप साऱ्या सवयी आहेत ना चांगल्या, तर त्यातली नक्की कोणती सांगायची, तर हा विचार करते.
काय तर तर आताच करून घेऊ, कारण परत मला गेलं की 11 वाजता त्याला, 11-12, मग तेव्हा सगळी एनर्जी डाऊन असते, मग काय लॉक शूट करू शकत नाही. जसं की तुम्हाला प्रॉमिस केलं आहे आपण चांगलं चांगलं अजून काहीतरी आणायचा प्रयत्न करू. त्यामुळं ही जरा नवीन आयडिया आली माझ्या डोक्यात, तर तुम्हाला पण पाहायला पण कळल, मम्मीला पण कळल, मला पण कळल आणि तुम्हाला पण कळल.
आणि मी प्रतीकला म्हणलं तुला पण मी एक हे देणार आहे की तू माझ्याबद्दल 100 चांगल्या गोष्टी सांगायच्या आणि एकच वाईट गोष्ट सांगायची.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब वो।
100 कुठून शोधावं माणसाने एवढ्या 100
100 काय, तो म्हटलं तुझ्यात लाख चांगल्या गोष्टी आहेत.
ला.
प्रेमात येडा झालं हो, काय नाही दुसरं काय नाही, प्रेमात येडा झाला.
स्वप्न पडलं होतं का त्याला? स्वप्न पडलं होतं?
बघा 10 वर्ष नाही 11 वर्ष झाली.
बरं आता जाऊन दे, व्लॉग लय मोठा होईल, थांब जरा.
शोधून शोधून 3 गोष्टी काढाव्या लागतात.
<laughs> मम्मी बघा काय म्हणली,
दोघींची सेम सिच्युएशन झाली की शोधून शोधून काढायला लागतील. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये आपण जर घेतलं की दोघींनी एकमेकीच्या 3 वाईट गोष्टी सांगायच्या तुम्हाला पडत नाही, ती दोघी म्हणते, थांब मी सांगते, थांब मी सांगते, थांब मी सांगते.
3 नको 10 10 घे ना.
तर चला आता आपण घेऊ.
मम्मीने माझ्या 3 सांगायच्या, मी मम्मीच्या 10 सांगणार.
पहिलं तो बल आणायला लागेल, लय काळा काळा दिसते असं मला वाटतं, दिसतंय काळा काळा.
हा ना, का लावलाय तो बल्ब वरती, मला काय कळतच नाही.
तर ठीक आहे, थांब, तू वर आणतो बल घेऊन ये आता, बल घेऊन ये, ह्यो बल लावून नंतर वरती गेला, पहिलं वरती घेऊन ये, आपल्या मधल्या घरातलं घेऊन ये तात्पुरता.
तसं पण मावशी दिवस आड येते, म्हणजे मी जाणार आहे का वरती? पण मी वरती जाणारच नाही आता, म्हणून तर मी बेड लावून आले ना.
बरं ठीक आहे, मग ह्याला एक मध्ये करून टाकू चल.
सांगतो सांग ना.
तू बोल की आधी, म्हणजे ती बोल.
नाही तुम्ही बोला आधी.
नाही नाही, तू सोनूला नंतर बोल.
नाही नाही, तुम्ही सांगा.
जसं काय ह्यांना परीक्षेला बसवलं दोघीला, त्यांनी चाललंय तू सांग मी सांग, तू सांग मी सांग.
अग्नि परीक्षा.
नीट बस, थांब बस जरा मम्मी.
हा
गाईच मी फ्लॅश लावले आहे. आता पहिलं कोण बोलते सांगा पटकन.
मम्मी.
काय बोलायचं हिच्या तीन गोष्टी
काय बोलायचं नाही असं, काय बोलायचं असं म्हणलं की कसं व्हायचं?
ज्या चांगल्या सांगायचं तर पहिली गोष्ट ही मनात हिच्या काय कपट नसतं, पण बोलायला फटकळे.
पहिले सांग. ही चांगलीच गोष्ट सांगायची, तू वाईट का मध्ये सांगितली?
मग वाईट वाईट नसतं.
चांगलीच सांगायची, चांगलीच.
हा, चांगली चांगली गोष्ट, हिच्या मनात एकतर पहिलं कपट नसतं काय. दुसरी गोष्ट, ही माणसाला पटकन मन मिळावू पण आणि आपलंसं करून घेते. तिसरी गोष्ट, ही सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडते. झालं.
ठीक आहे चालेल. आता पायलकडे आलेले कॅमेरा. हां
तीन गोष्टी वाईट पण सांगायच्या आता.
आता नाही, आजच्या लॉग मध्ये नाहीच, आजच्या लॉग मध्ये नाही.
म्हणजे मम्मीने माझ्या तीन गोष्टी वाईट विचार करून ठेवला.
म्हणजे विषय होईल आताच्या ब्लॉग मध्ये चांगलं होईल, आताच्या ब्लॉग मध्ये भांडण होतील. ते नको.
भांडण नाही होणार, भांडण काय करायचं.
चला
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता एवढं हिचे पायाची बारी की पाहिलं बघ की नाटकी करायला लागली.
नाही नक्की काय सांगू असं प्रश्न पडलाय. म्हणजे नाही का खूप खूप आहेत अशा.
एवढ्या गोष्टी म्हणजे चांगल्या आहेत म्हणून तिला सांगायचा प्रश्न पडला की त्यातल्या किती कंचा कंचा निवडू.
मम्मी मला रडायला लागली.
कोणचे निवडू?
थांबा, पहिले सांगते काय.
हा
पहिलं तर माझ्या बाबतीत आणि मम्मीच्या बाबतीत सांगते की सुनाला म्हणजे मला सपोर्ट करतात कोणत्या पण गोष्टीला आणि असं बोलतात की कर, हे कर, ते कर, असं चांगलं सांगतात. म्हणजे असं नाही का, म्हणजे एक सपोर्टिव्ह त्यांचं नेचर आहे माझ्या बाबतीमध्ये. मला सगळं करून देतात ते, कसे पण कपडे घालून देतात. आता तुम्हाला तर माहिती आहे, मी जीन्स घालते, ड्रेस घालते, काही पण. असं असं नाही की काय घालायला चोरी, असं असं काय मग स्वभाव ठीक आहे, ठीक आहे, स्वभाव का
कामाच्या बाबतीत नाही, स्वभाव मध्ये माणसाचा स्वभाव, कुठली गोष्ट चांगली आहे तू गोष्ट भलतीच सांगतेस. मी कसं स्वभाव सांगितला की मन मिळावे असं तसं स्वभाव बदल.
ऐक तर, हा स्वभाव स्वभाव.
हा
आणि दुसरं की थांब ना, डेकर आला होता आतमधल्या आतमध्ये.
हा हा
तर दुसरं, त्यांना माझ्यावरती खूप गर्व आहे आणि ते माझं कौतुक सगळीकडे करतात. म्हणजे जसं की आमच्या वस्तीत पण असं कोणी असं माझ्याबद्दल जर असं काही चर्चा झाली तर ते चांगलं म्हणजे सांगतात माझ्याबद्दल. असं मला खूप वेळा कानावर पण आलंय. तर ते माझं खूप कौतुक करत असतात. हे त्यांचं नेचर आता माझ्याबद्दल कौतुक करायचं. आणि त्या हळव्या मनाच्या आहेत, म्हणजे तसं नाही, हळव्या मनाच्या आहेत म्हणजे नाही का असं, म्हणजे जसं की मम्मीने सांगितलं माझ्या मनात नाही राहत तसं, तर तसं मम्मीच्या पण मनात नाही राहत.
रडू नको.
काय झालं ना असं खूप मोठं,
अरे आता लग्न आधी पण खूप गोष्टी मम्मीने केलेल्या आहेत, त्यामध्ये स्वभाव बदलमध्ये आलेले आहे.
मग ते सांगितलं ना, सपोर्ट करतात. सपोर्ट सपोर्ट म्हणजे सगळं सपोर्ट.
एक झालं सपोर्ट करतात, दुसरं झालं
हा, कौतुक, सगळीकडे कौतुक करतात.
हा दुसरं, आणि तिसरं
आणि तिसरं म्हणजे
रडू नको, रडू नको, राहून दे.
तसं बोलतेच बोलती मम्मी, पण नाही का असं डायरेक्ट मला लईच असं दुःख, मी पण एवढं नाही बोलत, ते पण एवढं नाही बोलत. म्हणजे आम्ही स्वभाव जरा थोडासा मॅच करतो.
म्हणजे तिचं पाहिलं असं म्हणजे की पायल कधी मम्मीला उलट उत्तर दिलं, उलट बोलली की मम्मी ती गोष्ट लावून धरत नाही आणि त्या गोष्टीवरून वाद करत नाही घरात. पायलच्या बाबतीत नाही का असं करत नाही.
नाही, म्हणजे असं नाही की मीच एकटी उलट बोलते मम्मीला, असं उलट बोलत नाही. म्हणजे असं उत्तराला उत्तर जरी दिलं तरी मम्मी काय लई नाराज नाही होत.
हा.
मम्मी समजून जाते की नाही का चला हिचा स्वभावच तसा आहे, म्हणजे नाही का असं ह्यात काय भांडण्यासारखं नाही असं मम्मीला माहिती असतं.
समजूतदार समजून घ्या. हा, ठीक आहे.
समजूतदारपणा जो आहे तो आहे मम्मीच्या मध्ये.
तर गाई चौथी पण सांगणार यार तुम्ही.
आणि अजून एक गोष्ट आहे, अजून एक गोष्ट, मम्मीचा एक चांगला स्वभाव सांगते माझ्याबद्दल. मग असं मम्मीला काय वाटलं माझ्याबद्दल तर मम्मी डायरेक्ट माझ्यासोबत भांडत नाही. ते पहिलं प्रतीकला सांगतात आणि मग प्रतीक मला समजवत असतो. ही पण चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे. मम्मीला पण माहिती डायरेक्ट माझ्याकडं भांडायला मम्मी आली की मग ते भांडायला भांडं लागतं, तसं होतं. सो त्याच्यामुळे ही पण चांगली सवय आहे मम्मीची की ते पहिलं प्रतीकला बोलतात आणि नंतर मला बोलतात असं. अजून आहेत भरपूर गोष्टी.
मग प्रत्येक गोंजरून आंजरून पांजरून पायल असं नाही, पायल दुसरं करतो करतो.
हा, आणि मग मी त्यासोबत भांडण करत असते.
मा
आणि मग मी माझी त्यासोबत भांडण झाली की तो रात्रभर जागाच असतो आणि तो जागरण करत बसतो.
नाही का नाही, कसं आहे माहिती का की तिला भरपूर तू आहेस ना, तिला साच्यात बसवलीस. म्हणजे ती तिला कसं असं कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी तू तिला शिकवत शिकवत नाही, तू
माझं कौतुक सोहळा पुढच्या व्लॉग मध्ये, माझं कौतुक सोहळा ना करू आता काही.
नाही.
शिकवत शिकवत आला ना तू, आणि ती ती तिला तू तुला ती आहे ना तुला फॉलो करत आली, तुझ्या शब्दाला ती मान देत आली, त्यामुळे ती सुधारणा तिच्यामध्ये होत चालली आता.
माझ्या शब्दाला मान दाखवा तोंडवरती कर.
हा, नाहीतर तिला म्हणजे ह्या गोष्टीचं पहिलं वाईट वाटायचं की अरे माझ्याबद्दल बोलतात, अरे माझ्याबद्दल बोलतात, पण तिला आता हे कळायला लागले, संसार आहे म्हटल्यावर त्या संसारामध्ये आपल्याला थोडी तडजोड करावं लागणार आहे.
आता खूप वेळा
महिला दिन आहे, तर आता आम्ही आराम करणार आहे दोघी जण.
हा महिला दिनलाच लॉक पडल.
हा नाही, हा म्हणजे उद्याच पडेल ना ब्लॉग हा. तर आज महिला दिन आहे, सगळ्या महिलांना आमच्या दोघींकडनं खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. आणि तुम्ही खूप उंच भरारी घ्या आणि पुरुषांच्या पुढेही झेप घ्या, अशी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
पुरुषांनी बरं का गंभीर करायचंय, पुरुषांनी बरं का गंभीर करायचं.
सगळं हा म्हणजे काय, स्त्री दिन आहे ना उद्या, महिला दिन आहे उद्या, तर
स्त्री दिन.
तर त्याला काय मग तुम्हाला काय म्हणायचंय, उद्या आम्ही जेवण बनवू का?
महिलांनीच हो उद्या पूर्णपणे पूर्णपणे महिलांनी आहे ना एन्जॉय करा, एन्जॉय.
<laughs> मी मगाशी प्रतीकला बोलले
हा
एन्जॉय करा, चला.
एन्जॉय करा. आता आम्ही पण गेलो असतो उद्या पण बाहेर, पण कसं आहे काम आहे.
नको, पण परत 2 दिवसांनी मम्मीचा बर्थडे.
हा ते तर आहेच.
8 तारखेला महिला दिन असला तर 10 तारखेला मम्मीचा बर्थडे.
तर नाही करायचा बर्थडे.
बर्थडे करणार नाही आपण मोठा काही सेलिब्रिटी म्हणतोय तो,
हा
सेलिब्रेट
नॉर्मली केक कट करून, कारण पुढच्या वर्षी 2026ला मम्मीचा 50वा बर्थडे, तो बर्थडे आपण चांगला
नाही काय करायचं.
तो मोठा करायचा.
करू. तर गाईज चला आता जातो मी, मागचा टाइम झाला असेल माझा.
आणि आणि ऐका
आई शपथ.
हा राहिलं राहिलं राहिलं
तसं नाही, आता कसं आता लोकांना असं काय काय गैरसमज होतं की नाही का, आता मम्मी म्हणजे मम्मी असं म्हणली की माझा स्वभाव असा फटकळ आहे, माझ्या मनात काय राहत नाही, तर तुम्ही असं नका समजू फटकळ आहे म्हणजे मी काय पण बोलते, असं काय नाहीये. मी फक्त असं वाईट गोष्टींवरच बोलते, चांगल्या गोष्टींना वाईट असं नाही करत. तर तुम्ही मला परत निगेटिव्ह कमेंट टाकल्या की तिथं मला मला दुःख होतं
किती नाराज झाली तिला फक्त वाईट कमेंट कुणी करू नका, निगेटिव्ह कमेंट करू नका.
ना, नाही वाईट कमेंट ऐकली ना असं वाटतं की अरे आपण तसं नाही तरी वाईट कमेंट कशाला.
हे कसं असतं सांगू का, कमेंट करणाऱ्यांना पण मला एक उत्तर द्यायचंय. तुम्ही जे कमेंट करता ना त्याच्यापासून आम्हाला काहीतरी शिकायला मिळतं, तिलाही काहीतरी शिकायला मिळतं. आणि मग त्याच्यातून तिला पण असं वाटतं अरे आपण कुठंतरी काहीतरी थोडंसं चुकतोय, तर आपण असं नाही असं करायला पाहिजे. तर हे डोक्यात येतं, तर तुम्ही चांगले चांगले कमेंट करत राहा. वाईटही कमेंट केली तर त्या वाईट कमेंटचाही देखील आम्ही विचार करू. वाटला सगळ्यांना, सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, थोडे पुढं सरकवा जरा, आणि शेअर करा, लाईक करा. आणि आमचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
सबस्क्राईब करा चॅनल.